आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
सहा ऑक्टोबर रोजी सुप्रीम कोर्टामध्ये या भारत देशाचे सर्वोच्च न्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर किशोर या धर्मांध शक्तीचा, चातुर्वर्ण शक्तीचा याने जोडा फेकण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात त्यानं भारतीय संविधानाचा अपमान केला आहे. त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि अट्रॉसिटी खाली गुन्हा दाखल करावा, यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
विकृत मनुवादी वकील मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विकृत मनुवादी वकील मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तर यासाठी आजचा हा जन आंदोलन आहे. याचा आता ब- याला ब- ठाणा नगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर अट्रॉसिटी खाली एक अर्ज दिलेला आहे.
सुरक्षित नाही आहेत. भारत देशाचे उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहेत सुरक्षित नाही आहेत. जातीवादी बांडगुळं डोकं बाहेर काढून त्यांच्या मनामधला जो जातीवाद आहे ते कोर्टात दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे जो किशोर तिवारी आहे याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून जे न्यायपालिका व्यवस्थेवरती जे जोडे फेकून हल्ला केलेला आहे याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून याला ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून अंडा सेलमध्ये टाकावं अशी आमची समस्त आंबेडकरीवादी आणि आंबेडकरी समाजाकडनं ह्या देशाच्या पंतप्रधान राष्ट्रपतीला विनंती की तत्काळ गुन्हा दाखल करून त्याला अंडा सेलमध्ये टाकावं आणि ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावं आणि पुन्हा या देशामध्ये अशा पद्धतीचं जातीवाद करणाऱ्यांची हिंमत झाली नाही पाहिजे अशी आमची ह्या केंद्र सरकारकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.
सहा ऑक्टोबरला जी घटना घडली आहे सुप्रीम कोर्टात, ही घटना अतिशय निंदनीय आहे. परंतु ह्या घटनेचे मूळ आज जे सत्तेवर आहेत भाजपचे लोक, त्यांची जी मदमस्ती आहे, सत्तेचा माज आहे, त्याचा हा परिणाम आहे. ह्याचे मूळ खरं तर सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा दलितांसाठी आणि स्त्रियांसाठी शाळा सुरू केली त्यावे त्यावेळेलाच हे बीज पेरले गेलेले आहे आणि ते बीज आता ह्या आर एस एसच्या लोकांना आणि सनातनी लोकांना इतका माज आलेला आहे की ते सर्वोच्च पदावर बसलेले रासू गवई साहेब यांच्याकडे हा सॉरी भूषण गवई सर यांच्याकडे बूट फेकण्याचा त्यांनी निंदनीय प्रकार केलेला आहे.
नाही, राजू नाही, भूषण गवई.
हे बूट फेकणे हे एक प्रतिकात्मक जरी असलं तरी त्यांना संदेश द्यायचा आहे की तुम्ही कितीही उच्च पदावर पोचलात तुम्ही जे अस्पृश्य लोक आहात ते किती उच्च पदावर पोचला तर तुमची लायकी आम्ही ठेवणार नाही. आणि याची दखल या देशातला सर्व बहुजन समाजाने, दलित आदिवासी समाजाने घेतली घेणे गरजेचं आहे. त्यांना सत्तेवर आपण बसवलेलं आहे, नागरिक मतदान करून त्यांची सत्तेची माज उतरवल्याशिवाय या सनातनांना हे जागेवर येणार नाही, हे मी या ठिकाणी आवाहन करतो. त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावाच. आणि आपल्या गवई साहेबांनी तर मोठ्या यांनी हे दाखवलं की मन दाखवलं की मी त्याच्यावर काय भाष्य करणार नाही, परंतु देशात जे सरकार आहे, पंतप्रधानांनी किंवा या देशातल्या राष्ट्रपतींनी सुमोटो कारवाई करण्याची गरज आहे, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा खेदसुद्धा जाहीररित्या व्यक्त केलेला नाही. ही बाब अतिशय आपल्याला विचार करण्यासारखी आहे. आणि दलित शोषित पीडितांनी आता या भाजपच्या सत्तेला खाली कसा खेचता येईल याच्यासाठी सर्वांनी विचार करावा, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
न्यायाधीशांवर ज्यांनी चप्पल भिरकावली तो म्हणतो दैवी शक्तीची आज्ञा होती. दैवी शक्तीची आज्ञा आसाराम बापूंना पण होती. त्यांनी पण नाबालिक मुलींचं शोषण केलं. दैव दैवीकरणाच्या नावावर तुम्ही जर का भारतीय न्यायव्यवस्थेवर व्यवस्थेवर जर हमला करत असाल तर हा अखंड बहुजन वर्गाचा अपमान आहे. ओबीसीपासून दलित, एस सी, एस टी सर्व समाजाचा अपमान आहे. भाजपा एक साईडला फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेते, छत्रपतींचं नाव घेते आणि दुसऱ्या बाजूला संघटनांच्या माध्यमातून जो सर्वोच्च पदावर न्यायव्यवस्था आहे तिच्यावरती चप्पल भिरकावून इतिहास निर्माण करू पाहते की दलित सरन्यायाधीश झाला पण त्याच्या त्याला त्याचं स्वागत आम्ही चपली चप्पल फेकून केलेली. हा इतिहास ते नोंद करण्याच्या प्रयत्नात आहे. एक झुराटलेला वृद्ध वकील जो नाबाद झालेला आहे त्या वकिलाला पूर्ण करून हे केलेलं भारतीय आर एस एसने, राष्ट्रीय स्वयंसंघाने केलेले षडयंत्र आहे. असे लाखो विकृत लोक त्यांनी या समाजात सोडलेले आहेत आणि भारतीय एकात्मता, अखंडता, न्यायव्यवस्थेवर अविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न सतत होत आहे. त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, भारतीयांनी जागृत व्हायला पाहिजे आणि या आर्यन ब्लडच्या या रक्त आणि वंशभेदी लोकांना या देशातून हद्दपार केलं पाहिजे, अशी ते आम्ही सूचना करतो, विनंती करतो.
हा जो जातीवादी हल्ला आहे हा माननीय चीफ जस्टिस आदरणीय भूषणसाहेब गवई हा यांच्यावर हल्ला नव्हता. मुळातच हा हल्ला त्यांना मनुवाद्यांना दाखवायचा होता की शेड्यूल कास्टचा माणूस त्या पदावर बसलाय आणि आम्ही त्याला चप्पल मारू शकतो, म्हणजे इतर समाजाला आम्ही पायदळीस तुडू शकतो. हे त्या जातीवादी संस्थेला संस्था आहे, R S S B J P संस्था झालेली आहे आणि ते दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी त्या माध्यमातून केलेला आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टला ज्या सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसला जेव्हा आम्ही मारतोय चप्पल, तो काय करू शकत नाही, बाकीच्या इतर समाजाची आमच्या पुढे काहीच नाही. म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांना परत मनुवाद जिवंत करायचा आहे, मनुस्मृती जिवंत करायची आहे. हे पोटदुखी केव्हापासून होती? ज्या वेळेला महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली आणि भारतीय संविधान लागू केलं, म्हणजे यांचा हजारो वर्षाचा इतिहास बाबासाहेबांनी एका दिवसात मिटवला. ती पोटदुखी यांच्यात आजही खतखतते आणि ती मनुस्मृती यांना परत जिवंत करायचं आहे, परत यांना चातुर्वर्ण व्यवस्था आणायची आहे. म्हणजे कोण श्रेष्ठ होतोय? म्हणजे यांना परत ब्राह्मण्यवाद, ब्राह्मण नव्हे ब्राह्मण्यवाद यांना निर्माण करायचं आणि यांचं वर्चस्व. पण यांचे मनसुबे हे आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हे प्रकरण, जातीवादाचे प्रकरण दोन हजार चौदा पासून भारतामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. एकीकडे मुसलमानांना टार्गेट केलं जात आहे, एकीकडे एकीकडे मागासवर्गीय भावजना बहुजनांना टार्गेट केलं जात आहे. तर ह्याच्यासाठी तुमच्या माध्यमातून समस्त बहुजनांना आवाज देतोय, जर तुम्ही आज एक झाले नाही तर तुमचा सत्यानाश अटळ आहे.
संविधानिक असलेलं पद सरन्यायाधीश, ह्या सरन्यायाधीशावरती ज्या प्रकारे सनातनवादानी आणि खास करून आर एस एसच्या बगलबच्चेनी जो गुन्हास्पद कार्य केलं, बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला, त्याचा तर आम्ही संपूर्ण संविधान मानणारे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे सर्व लोक त्याचा निषेध करतो. पण मी आज आपल्या विषय आपल्यासमोर एक विषय असा मांडतो की खरं तर ही जी काय मनोवृत्ती गेल्या दहा बारा वर्षात जास्त फोफाळलेली आहे, हिंदुत्वाचा विचार करत हिंदुत्वाचा आजचा जो मनुवाद हे जे पुढं आणतायत त्याचे सगळे प्रणेते हे आर एस एस आहे. म्हणून माझी ह्या आपल्यामार्फत मागणी आहे की आर एस एस संघटना ही देशद्रोहीसारखं कामं करतात, त्यामुळं आर एस एसवरती कायदेशीर बंदी आणावी, कायदेशीर बंदी आणावी. कारण त्यांचं बोलण्याचा बोलताच वेगळं आहे आणि त्यांचे बगल बच्चे दुसरं करतात. मग दलितांवरती, मुस्लिमावरती, अल्पसंख्यावरती हे अन्याय करतात आणि ह्या अन्याय करणाऱ्या लोकांना जे काय करतायत त्यांचे मुख्य प्रणेते आर एस एस आहे, त्यामुळे आर एस एसवरती कायदेशीर बंदी आणावी अशी आमची मागणी आहे. हिंदूंचा जो काही जास्त पेव फुटलेला आहे, जास्त त्याची उत्पत्ती वाढत आहे. पूर्वी काय हिंदू नव्हते का? सत्तर वर्षापूर्वी ज्यावेळेस संविधानामध्ये पण हिंदूंना काय बे बिगर स्थान दिलेलं नाही, पण त्या हिंदुत्वाच्या भागातून जे दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम यांच्यावरती अन्याय करण्याचा जो प्रयत्न चालला आहे आणि त्याचे सगळ्यात मोठे प्रणेते जे आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. त्या त्या आणि तो जो कोणी आहे किशोर त्याला त्याच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा.
त्यांच्यावर ठाणा नगर पोलीस स्टेशनला.
सगळ्यात महत्त्वाचा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. देशद्रोहाचा गुन्हा का? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत ते, ते कुठल्या जात ते कुठल्या जातीचे नाही. संविधानाने जी महत्त्वाची चार पदं दिलेली आहेत त्यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि सरन्यायाधीश. ह्या सरन्यायाधीशावरील जर का अन्याय जर कोणी काय करत असेल तर त्याच्या गुन्हा दाखल केला पाहिजे, तो बी देशद्रोहाचा. जर का पंतप्रधानावरती जर कोणी काय थोडं व्हॉट्सअपवरती बोललं तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करतात, त्यांना बेदखल केलं जातं. म्हणून जर एवढ्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावरती, मग ते गवई साहेब आहेत की अन्य कोण आहे हा विषय नाही, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावरती जो चप्पल बूट फेकण्याचा प्रयत्न केला त्याच्यावरती देशद्रोह ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि आर एस एसवरती बंदी आणावी अशी आमची ठामपणे मागणी आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.